हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
महायुतीचा प्रचार जो आहे हा जोरात सुरू आहे. या कल्याण पश्चिममधून आमचे उमेदवार विश्वनाथजी भोईर हे पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि आज या प्रचार फेरीमध्ये जो रिस्पॉन्स लोकांचा मिळतो आहे, जो प्रतिसाद लोकांचा मिळतो आहे, याच्यावरून आता खात्री पटली आहे की पुन्हा एकदा विश्वनाथ भोईरजी मोठ्या मताधिक्याने या कल्याण पश्चिम विधानसभेमधून निवडून येतील. चांगलं काम गेले 5 वर्ष त्यांच्या माध्यमाने झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्यामध्ये ते यशस्वी झाले. चांगलं काम या मतदारसंघामध्ये करण्यामध्ये यशस्वी झाले. आज आपण पाहताय की गेल्या 2.5 वर्ष माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये झालं. विविध योजना आम्ही आणल्या, त्याचबरोबर डेव्हलपमेंटची कामं जी आहेत हे मोठ्या गतीने झाली. तर मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा लोकांनी आता ठरवलेलं आहे की महायुतीचं सरकार एक मोठ्या मेजॉरिटीने निवडून आणण्याचं. आणि मला वाटतं जे काम माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केलेलं आहे त्याच्यावरती विश्वास दाखवून लोक जी आहेत ही प्रत्येक जागा एक मोठ्या मताधिक्याने निवडून आणतील. मुख्यमंत्री हा किती विरोधाभास आहे की ज्यांनी अगोदर सांगितलं की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर, सत्तेमध्ये आल्यानंतर सगळ्यात अगोदर जर काम कुठलं करू तर ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करू, म्हणून काँग्रेसचे सुनील केदार हे स्वतः कोर्टामध्ये गेले, त्यांनी याचिका टाकली आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद करा अशी मागणी केली. त्यानंतर काही लोक म्हणाले की 1500 रुपयामध्ये काय होणार आहे लोकांचं, 1500 रुपयामध्ये कोणाचं घर चालतं. मला त्यांना सांगायचं आहे की जे कधी स्वतःच्या घरातून बाहेर निघाले नाही की दुसऱ्याचं घर कसं चालतं 1500 रुपयामध्ये ते त्यांना कळणार नाही. सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन येणाऱ्यांना कळणार नाही कधीच की गरिबी काय असते ती, गरीब लोकांचं घर जे आहे हे कसं चालतं. आज त्यांना एक आधार देण्याचं काम आमच्या सरकारने केलं, माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी केलेलं आहे. आणि आता बघा घाबरून आता त्यांना पराभव जो आहे तो समोर दिसू लागलेला आहे की या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आपला काय हशर जो आहे हा करणार आहेत. त्यांना ते परिणाम जो आहे हा समोर दिसू लागलेला आहे की लाडक्या बहिणी या सगळ्या महायुतीच्या बरोबर आहेत आणि या लाडक्या बहिणी जेव्हा मतदान करण्यासाठी बाहेर येतील, प्रत्येक महायुतीचा उमेदवार जो आहे तो निवडून येईल. म्हणून आज घाबरून जिथे एका साईडला विरोध करायचा आणि दुसरीकडे लोकांना खोटं बोलायचं की 3000 रुपये आम्ही देऊ, मला वाटतं लोकांनी जे आहे हिमाचलचं उदाहरण घेतलं पाहिजे, लोकांनी जे आहे तेलंगणाचं उदाहरण घेतलं पाहिजे, लोकांनी जे आहे कर्नाटकचं उदाहरण घेतलं पाहिजे की जिथे खोटी आश्वासनं दिली, पण लोकांना ह्याच्या म्हणजे इलेक्शनमध्ये खोटी आश्वासनं दिली की आम्ही अमुक अमुक पैसे देऊ, अमुक अमुक रक्कम देऊ, पण सत्तेत आल्यानंतर सगळे आश्वासनं जे आहे ते विसरले आणि सांगितलं की प्रिंटिंग मिस्टेक आहे. आमच्याकडे कुठलीच प्रिंटिंग मिस्टेक नाही. आम्ही जी कमिटमेंट करतो ते कमिटमेंट जी आहे ही पूर्ण करण्याची ताकद आमचं हे महायुतीचं सरकार ठेवतं. तर मला लोकांना सांगायचं आहे, अशा सावत्र भावांपासून, फसवेगिरी जे करताय त्यांच्यापासून सावध राहून महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून द्या.